कुदनूरच्या कुस्ती मैदानात अप्पू इंगळीने विक्रम शिनोळीवर मिळवला एकलांगी डावावर विजय... हनुमान जयंतीनिमित्त ग्रामपंचायत आणि तालीम मंडळाच्या वतीनं झाला निकाली कुस्ती सोहळा. विजेत्यांना प्रेक्षकांकडून मिळाली वैयक्तिक बक्षिसांची खैरात.
चंदगड तालुक्यातील कुदनूर येथे हनुमान जयंतीनिमित्त ग्रामपंचायत आणि हनुमान तालीम मंडळाच्या वतीने निकाली कुस्ती मैदान आयोजित करण्यात आलं होतं. यंदाच्या कुस्ती मैदानातील प्रमुख आकर्षण ठरलं ते कर्नाटक चॅम्पियन अप्पू इंगळगी आणि महाराष्ट्र चॅम्पियन विक्रम जाधव शिनोळी यांच्यातील कुस्ती. अप्पू इंगळगीने एकलांगी डावावर प्रेक्षणीय विजय मिळवत विक्रम शिनोळीला पराभूत केलं. मैदानावर उपस्थित हजारो कुस्ती शौकीनांनी अप्पूवर वैयक्तिक बक्षिसांची खैरात केली. मैदानाचं उद्घाटन सुरेश घाटगे यांच्या हस्ते झालं, तर श्री हनुमान प्रतिमेचं पूजन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शंकर आंबेवाडकर यांच्या हस्ते करण्यात आलं. क्रमांक दोनच्या कुस्तीचे पैलवान निखिल पाटील कंग्राळी यांनी कर्नाटक केसरी कार्तिक इंगळगी याला पराभूत केलं. क्रमांक तीनची कुस्ती पृथ्वीराज पाटील कंग्राळी विरुद्ध विनायक येळ्ळूर यांच्यात बरोबरीत सुटली, तर क्रमांक चारच्या कुस्तीत कर्नाटक आणि all India champion Niranjan Patil Yellur यांनी साई कंग्राळी याला नमावलं. पाचव्या क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान महेश मुंडे कोल्हापूर यांनी सूरज पाटील कडोली याला पराभूत केलं. पंच म्हणून मारुती खंदाळे, लक्ष्मण भिंगुडे, विजय पाटील, भैरू पाटील, शिवाजी मांडेकर, गावडू पाटील यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाला वसंत नागरदळेकर, राजू रेडेकर, मारुती आंबेवाडकर, बाबाजान कलकुंद्रीकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन सिद्धराम गुंडकर व सिद्धबसू कोरी यांनी केलं, तर चंद्रकांत निर्मळकर यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.